आणि पूर्ण पत्ता सांगा.
माझं नाव भगवान सखाराम कदम, राहणार रिसोड,
अच्छा, रिसोड.
जिल्हा वा तालुका रिसोड, जिल्हा वाशिम.
आपण आपल्या शेतामध्ये हे जे सोयाबीन पेरलेलं आहे, या सोयाबीनला धन्वंतरीचा आर पी एस शहात्तरचा उपयोग केलेला आहे, बरोबर?
हं. हो, मग बीज प्रक्रिया केली.
बरोबर आहे. याचा उपयोग आपण कसा कसा केला सर? काय केलं प्रथम?
प्रति किलोला तीन ग्रॅम लावलं मी, तीन मिली बीज प्रक्रिया
बीज प्रक्रिया केली. प्रति किलोला तीन मिली.
तीन तीन मिली. हं.
अच्छा, आणि या सोयाबीनला आपण ती बीज प्रक्रिया केली.
हा,
बीज प्रक्रियेनंतर काय केलं आपण?
दोन फवारण्या केल्या त्याच्या.
पहिली फवारणी केव्हा केली?
ती वीस दिवसानंतर, पेरणीनंतर.
वीस दिवसानंतर पहिली फवारणी केली.
हां,
ठीक आहे. दुसरी फवारणी
दुसरी फवारणी जवळपास एक महिन्यानंतर केली नंतर.
एक महिन्यानंतर. म्हणजे अशी बीज प्रक्रिया आणि दोन स्प्रे केले तुम्ही.
हा, दोन स्प्रे केले.
ठीक आहे. याला रासायनिक काही वापरलेला आहे का, खत वगैरे?
नाही
रासायनिक अजिबात नाही, हंड्रेड पर्सेंट ऑर्गॅनिक आहे.
नाही, ऑर्गॅनिक.
ठीक आहे. हे वापरल्यानंतर ही अशी सोयाबीन आहे.
हो,
एकदा सोयाबीन दाखवा साहेब.
सोयाबीन
अच्छा, एक सर इकडे या.
ते चांगले.
अच्छा, म्हणजे या सोयाबीनला बुडापासून तर शेंड्यापर्यंत शेंगा आहेत, बरोबर?
हो, शेंड्यापर्यंत शेंगा आहेत. हो, आणि तरी अजून धुईचा काही त्याचा प्रादुर्भाव नाही. आता धुई फिरायली ना, काही शेंगा पापड्या झाल्यात आता.
हा, या सोयाबीनला बुडापासून शेंड्यापर्यंत शेंगा आहेत,
याला काय नाही, हे काय हे काय याला काय नाही, हे
हम्म.
है ना?
पापडे आहेत भरलेले आहेत.
याच्या बुडापासून शेंड्यापर्यंत अशा शेंगा आहेत, बरोबर आहे.
हे काय हे पण शेंड्याचे पण दाणे आहेत.
आणि शेवटची शेंग सुद्धा
नेमके आहेत ना दाणे आहेत.
नाही बरं.
पूर्णपणे भरलेली आहे,
हो
हो हो हो हो
बरोबर आहे.
हो.
हे जे याच्यात पूर्णपणे भरलेले, म्हणजे पाण्याचा कोणताही याच्यावर फरक पडलेला नाहीये,
याला दाणे आहेत याच्यात. हम्म, हम्म.
नाही, आणि धुईचा पण नाही.
हे
धुईचा पण फरक नाहीये, म्हणजे अटॅक सुद्धा यांनी कमी आलेत, बरोबर?
नाही. हो.
अटॅकच नाही म्हणलं चाल त्याच्यावर.
अच्छा, बरं सर, अजून एक दुसरा मुद्दा म्हणजे दुसरा मुद्दा जो आहे की तो खर्चाचा.
हम्म.
तर आपण धन्वंतरीचा आर पी एस शहात्तर उपयोग याचा उपयोग करून आपल्या खर्चामध्ये किती कपात झाली, म्हणजे मागील वर्षी तुम्हाला किती खर्च आला रासायनिकचा आणि उत्पादन किती झालं, आणि मागच्या वर्षीच्या तुलनेत या वर्षी उत्पादन खर्च किती झाला आणि उत्पादन आता तुमच्या समोर आहे. तर मागच्या वर्षी तुम्हाला किती उत्पादन झालं सर सोयाबीनचं?
मागच्या वेळेस मला दहा दहा साडे दहा पोती उत्पन्न आलं इथं एकरी.
एकरी.
हं.
अच्छा, आणि खर्च किती झाला सर रासायनिकचा?
खर्च फवारणीचे पाच हजार रुपये लागले मला फवारणी.
फवारणीचे पाच हजार आणि खताचे?
हं. खत दिलं होतं त्याला प्रत्येक बॅगला एक बाराशे रुपयाची बॅग डी पी.
अच्छा, म्हणजे एकरी किती खर्च झाला साधारण?
एकरी जवळपास सात आठ हजार रुपये खर्च येते सर्व.
सात आठ हजार रुपये खर्च झाला. तुम्ही धन्वंतरीचा आर पी एस शहात्तर वापरला तर याचा खर्च किती झाला?
हं. खत आणि औषधी फ्री झाली याच्यात.
हा, म्हणजे किती खर्च किती आला रुपयात जर आपण सांगायचं म्हटलं तर किती रुपयाचं तुम्हाला आरपीएस लागलं?
ख- खताची आणि औषधी लागले मला चौदाशे रुपयाचं.
चौदाशे रुपयाचं.
हं.
म्हणजे मागच्या वर्षी तुम्हाला जिथे सात आठ हा पाच हजार आणि खत म्हणजे सात हजार जिथे तुम्हाला लागलेत, हा त्याच्या तुलनेत हा खर्च किती टक्के कमी झाला?
पाच हजार लागले होते. हं. हो.
बरेच टक्के कमी झाला ना, चौदाशे रुपये लागले ना.
वी- वीस टक्के
म्हणजे वीसच
वीस टक्के कमी आहे, वीस
वीस
टक्के खर्च,
टक्के लागला.
टक्के ऐंशी टक्के खर्च कमी झाला आपला
हा, ऐंशी टक्के कमी झाला.
ऐंशी टक्के तुमचा खर्च कमी झाला आणि तुमची सोयाबीन ही अशी आहे. म्हणजे आता याचं उत्पन्न साधारण तुमच्या मते अंदाजे किती होईल?
हो, सोयाबीन.
एकरी.
एकरी वीस पोती व्हायला पाहिजे.
ते तेरा ते पंधरा पती आपण धरला समजा.
म्हणजे दीडपट उत्पन्न सुद्धा वाढेल,
नाही, व्हायलाच पाहिजे पाणी.
नाही.
नाही नाही पंधराचं तेरा चौदा.
तेरा चौदा तेरा चौदा पती उत्तर यायला पाहिजे.
म्हणजे दीडपट तुमचं उत्पन्न वाढेल आणि ऐंशी टक्के उत्पादन खर्च कमी झाला.
हो.
बरोबर बरोबर.
हो
या धन्वंतरीच्या आर पी एस शहात्तर बद्दल आपण पूर्णपणे समाधानी आहात?
हो, समाधानी.
अच्छा. इतर शेतकऱ्यांनी धन्वंतरीचा आर पी एस शहात्तरचा उपयोग करावा याबाबत आपलं काय मत आहे?
करायला पाहिजे. उत्पन्न म्हणजे खर्च कमी होऊन जाते आणि उत्पन्न चांगलं येते, उत्पन्न वाढते ना.
हा हा अच्छा अच्छा, आपण याबद्दल पूर्णपणे समाधानी आहात.
हो, समाधान.
ओके, धन्यवाद सर.